निवडणुका लांबतील का? त्याच्यामुळे सवाल आहे काय?
काही लांबण्याचा प्रश्न नाही आहे. अहो, हे सगळं जे आता ऑटोमायझेशन एवढं काही झालेलं आहे की त्याच्यावर झटपट सगळ्याच गोष्टी येतात काय, आणि हे घेऊन जाणार प्रत्येक गोष्ट yes no yes no yes no करत जाणार. काय ज्या गोष्टी ज्या जनगणनेच्या वेळेला विचारतात त्याच्या 2, 4, 5 गोष्टी जास्त आहे, बाकी काय नाही. आणि ऑटोमॅटिक ते सगळं त्याची बेरीज वगैरे होत जाते. तर ऑटोमायझेशन खूप आहे ना, त्याच्यामुळे सहज होण्यासारखं आहे ते. आणि हे प्रशिक्षित असतात हे सगळे लोक, जे दशवार्षिक जनगणनेचे लोक, त्यांना शिक्षण दिलं जातं कशा रीतीने करावे.
साहेब, छगन भुजबळ शिवसेनेत राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते असं संजय राऊत आज म्हणाले.
तर आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे, बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं, पण आता ठीक नाही जी सत्य परिस्थिती आहे.
अजित पवार म्हणाले होते की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण राही भिडे यांनी म्हटलं होतं की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण तसा योग यावा लागतो.
अजित पवारांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची,
मलाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण अजून त्याचा योग आला नाही असं अजित पवार म्हणाले आणि त्यावरच संजय राऊतांनी ते म्हटलं होतं. आता तुमचा योग त्यावेळेला जुळून आला होता, पण तो दुर्दैवाने गेला. आता योग दिसतोय का अजित पवारांचा?
हे बघा, असा योग माझ्या आयुष्यातला मी 2-3 वेळा गेला. आता जे म्हणतात शिवसेनेत राहिलो असतो तो योग तो बाळासाहेब स्वतःच म्हणत होते. दुसरा, ज्या वेळेला मी काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होतो आणि नेमक्या निवडणुकीच्या वेळेला पुढच्या 99 2000च्या त्यावेळेला काँग्रेस पक्ष फुटला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळे झाले, त्यावेळेला सुद्धा अगदी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही जाऊ नका काँग्रेस सोडून, आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री आजच जाहीर करतो. त्याला कलमाडे ते साक्षीदार आहेत, मुकुल वासनिक साक्षीदार आहेत. त्याच्यानंतर आमचे खोडके म्हणून आता जे आमदार झाले ते माझ्याबरोबर होतेच त्या 10 काय म्हणतात तिथे हे 8-10 जो बंगला होता तिथले तिथे काम करत होते त्यावेळेला. पण मी पवारसाहेबांची साथ धरली आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये काँग्रेस आमच्या जरा थोडंसं पुढे गेली आणि एकत्र आल्यानंतर काँग्रेसचे लोक जास्त निवडून आले होते, त्यामुळे ती संधी विलासरावांना मिळाली. आमचे निवडून आले सुद्धा मला मिळाले, पण तर ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात असं नाही. आता सगळ्यांनी इच्छा धरायला काही हरकत नाही, शुभेच्छा द्यायला आपली काय हरकत आहे.
अजित पवारांनी पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली आहे.
अरे का कारण आहे हे बघ, राजकारणामध्ये जो येतो
एक दिवस निश्चितच. हॅलो.
तो अशी अपेक्षा घेऊनच येतो की मला नगरसेवक व्हायचं आहे, मग महापौर व्हायचं आहे, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री व्हायचं, मग मला दिल्लीत जायचं आहे. काय तुम्ही सुद्धा अपेक्षा करताच ना राव की कधीतरी जे आहे ते काय तुमचं ते प्रमुख होत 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 पुढं पुढे पुढे संपादकपर्यंत व्हावं, असं वाटतं की नाही तुम्हाला? वाटतं सगळ्यांना. का वाटू नये? मेहनत करा, येईल योग.
साहेब, अबू आझमींनी सध्याच्या तणावाच्या परिस्थितीमध्ये अबू आझमींनी असं स्टेटमेंट केलंय, पॅलेस्टाईनचे झेंडे कोणी जाळले, विरोध केला तर आम्ही त्याच्या विरोधात आंदोलनं करणार.
हे बघा, आपण काश्मीरचे मुख्यमंत्री काय म्हणाले, ओमर अब्दुल्ला, किती गंभीर विधान आहे त्यांचं आपल्या देशाच्या बाजूने.
हो.
त्यांचे वडील काय म्हणाले, शेख अब्दुल्ला, किती उत्तम प्रकारचे विधान त्यांनी केली. त्याहीपेक्षा श्रीनगरपासून तर पहलगाममध्ये पहिल्यांदाच आम्ही हिंदुस्थानी आहोत, हिंदुस्थान जिंदाबाद अशा मोठ्या मिरवणुका पहिल्यांदा निघाल्या. या देशाप्रती आदर व्यक्त करणाऱ्या हजारोच्या घोषणांनी ज्या पहलगाम, श्रीनगर, सगळं काश्मीर दणाणून गेलं. ते महत्त्वाचं. बाकी ते कोण काय बोलतात त्याच्यावर लक्ष देण्याची काय आवश्यकता नाही.
आपल्या पक्षाकडून 3 मेला राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात येणार आहे, त्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अनेक म्हणजे आजच अनेक मुख्यमंत्र्यांनी त्याकडे पाठ फिरवल्याचं म्हटलं जात आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार यांनी सुद्धा नकार दिलेला आहे.
एकनाथ शिंदे,
माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात येणार आहे आज.
सुशील कुमार शिंदे, एकनाथ शिंदे.
तू कोण?
नाही, यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आहे. देवेंद्र फडणवीस, नारायण राणे आणि सुशील कुमार शिंदे, अशोक चव्हाण येणार नाही.
एकनाथ शिंदे.
हा,
4 मंत्री येणार आणि बाकी येणार नाही. उद्धव ठाकरे येणार नाही आणि एकनाथ शिंदे.
काही त्यांना काही काम असेल, काही अगोदरच्या काही अपॉइंटमेंट्स असतील, आणि काही जणांनी सांगितलं की बा राजकीय कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही जाऊ शकणार नाही.
अच्छा, एनडीसीसीच्या प्रशासकाने, तिसऱ्या प्रशासकाने पण राजीनामा दिलेला आहे. एकूणच एनडीसीसी बँक जी डबघाईला आली आहे ती म्हणजे आपण रिझर्व्ह बँकेने सुद्धा त्याचा परवाना रद्द केला जाईल असा इशारा दिलेला असताना प्रशासकाने राजीनामा दिला.
1-1.5 वर्षापूर्वीच रिझर्व्ह बँकेतून ज्या नोटीस आलेली आहे, त्याच्यानंतर त्यावेळेचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि त्याच्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे मिटिंग झाल्या आणि ही बँक वाचवली पाहिजे याच्यासाठी खूप विचारमंथन झालं. आणि आम्ही सांगितले पहिली गोष्ट ही करा की या बँकेची निवडणूक घ्यायची नाही आणि त्याच्यावर चांगले प्रशासक पाठवा. अगोदर पाठवले ते काय बरोबर काम नव्हतं, मग आणखीन दुसरे प्रशासक त्यांनी पाठवले आणि त्या प्रशासकाला काम करू द्या.
मला असं कळतं आहे, जे वर्तमानपत्रातून सुद्धा आलं, की अलीकडच्या काही काळामध्ये काही राजकीय नेत्यांनी जे काही भाष्य केलं किंवा निर्णय घेतले त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे त्या प्रशासकांचं की मी जे टार्गेट आहे ते पूर्ण करूच शकत नाही. पूर्णपणे व्याज माफ करा, थांबा, 3 महिने थांबा, वसुली करू नका. मग मी काय करू शकतो इथे? मी जर ठराविक ती रक्कम जमा करू शकलो नाही तर ती बँक, रिझर्व्ह बँक ताब्यात घेणार. नुकसान कोणाचं होणार आहे? नाशिकच्या आणि जिल्ह्याच्या लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार. काही थोड्या गोष्टी ज्या आहेत आपण फायद्याच्या पाहतो आहोत त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आता काही लोक शेतकऱ्यांना काय सांगतात, काय सांगतात, नाहीपेक्षा 800-900 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने बँकेला दिले पाहिजेत, तर ही बँक वाचणार, नाही बँक वाचणार कशी काय? आणि मग त्यासाठी जे आहे त्यांना असं वाटलं की मी जर अशा रीतीने जर वेगवेगळ्या ज्या गोष्टी जर घडत असतील, वसुलीच्या आड येत असतील, तर वसुली होणार नाही आणि मग तो ठपका माझ्यावर येईल की मी काही करू शकलो नाही आणि बँक रिझर्व्ह बँकेने खारिज केली. मला असं वाटतं की त्या उद्वेगापोटी त्याने राजीनामा दिलेला असेल.
संजय राऊतांनी शरद पवारांवर थेट असा आरोप केलाय की पहिले पवारांनी अमित शहा यांचा राजीनामा मागायला पाहिजे होता, जे विरोधी पक्षामध्ये आहेत. पहलगामचा हल्ला झाला, आता सगळेजण सरकारला समर्थन करत आहेत, परंतु पहिले राजीनामा मागा आणि मग नंतर समर्थन करा, असं पवारांचं नाव घेऊन थेट बोलले संजय राऊत.
पवार साहेबांचं आयुष्य गेले राजकारणात, संरक्षण मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं.
हो
देशापुढे प्रश्न काय आहेत त्यांना चांगली त्याची कल्पना आहे.
हो.
कुणाचा राजीनामा कधी मागायचा, शासनाच्या पाठीमागे उभं राहणं याचा अर्थ सैन्याच्या पाठीमागे उभं राहणं असं आहे.
हम्म. हो हो.
जे आमचे जे आहेत पायदळ आहे, नौदल आहे, हवाई दल आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं असं त्याचा अर्थ आहे. मग त्या अर्थानं जे आहे पवार साहेबांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे की आपण जे कराल या बदला घेण्यासाठी म्हणा किंवा हे जे की जे पहलगामचं जे काही आमच्यावर जो काही आघात झालेला आहे त्याच्या बदल्यात जे पावलं तुम्ही उचलणार आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, म्हणजे त्या सैन्याच्या पाठीमागे आहोत. ते जे काय कृती करतील त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
सर, पाकिस्तान ने कहा है कि अगर सिंधु जल रोकेंगे तो वो हमला करेंगे, ऐसे उनके रक्षा मंत्रालय ने कहा है। आसिफ ख्वाजा ने।
काय झालं?
पाकिस्तान ने कहा है अगर सिंधु जल रोकेंगे तो उनके जो रक्षा मंत्रालय है तो उन्होंने कहा कि हम भारत पे हमला करेंगे, ऐसा कहा है। तो क्या कहेंगे इसके बारे में आप?
<laughs> वो उसने क्या कहा, अब उसके ऊपर हम क्या करें? हम तो इतना बोलेंगे कि हमारा विश्वास जो है हमारे भारत सरकार और हमारे ये जितनी भी फौजें हैं उन पर है, और जो दुख दर्द इस देश के लोगों को दिया है आतंकवादियों ने, उसके खिलाफ सारी दुनिया खड़ी है कि नहीं, ढूंढ निकालो और उसके ऊपर जो है कार्रवाई करो. तो कार्रवाई करेंगे, छोड़ेंगे नहीं.
साहेब, लाडक्या बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाचा शेकडो कोटींचा निधी वळवण्यात आला आहे.
आता हे खरं आहे, मी पण वर्तमानपत्रात वाचलं आहे, त्याच्यात मार्ग काढला आहे त्यांनी. किंवा आता मी मगाशी सांगितलं की दलितांसाठी वेगळा फंड्स असतो, आदिवासींसाठी वेगळा फंड्स असतो, 8%, 9%, 7%. आता ज्या वेळेला जे आहे पैशाची कमतरता आणि तूट आहे त्यावेळेला मग ते सांगतात की मग ठीक आहे, आदिवासी घटकाकडे जे काही या 1,500 रुपये जाणार आहेत त्याच्यासाठी हे पैसे वापरा, <laughs> दलित घटकांकडे जे पैसे जाणार आहेत त्याच्यामध्ये दलित घटकांच्या वापरा, आणि असं करून एकूण जे गोळाबेरीज करण्याचं काम ते करतात. शेवटी जे पैशाचं सोंग काय आणता येत नाही, काय मग हे पैसे इकडून तिकडूनच द्यावे लागणार आहेत ना. आपल्याला टीका करणं सोपं आहे, परंतु ह्या गोष्टीची पूर्तता करणं हे काम अर्थ खात्याचं आणि तिथे बसलेल्या जे 5-25 सेक्रेटरी आहेत ते विचार करतात की याच्यातून कशा कशा रीतीने आपण मार्ग काढू शकतो आहोत. त्याने तो निर्णय घेतला असेल. हळूहळू हळू जसं राज्याचं उत्पन्न वाढेल त्या त्याप्रमाणे मग जे आहे मग वेगळे फंड्स या त्याच्यासाठी सुद्धा निर्माण होतील. मग त्यावेळेला कुठल्याही विभागाच्या फंड्सच्या बाबतीमध्ये विचारणा होणार नाही. आता हे पेपरात वाचलं आहे, खरं म्हणजे मला काही कल्पना नाही आहे, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर देतो की नक्की काय आहे तिथे, मला त्याची कल्पना नाही.
मागे भारत सरकारने सर्जिकल स्ट्राईक केला होता पाकिस्तानवर. काँग्रेस आता त्याचे देखील सबूत मागतायत. आता तुम्ही जे करताय ते ठीक आहे, परंतु मागच्या सर्जिकल स्ट्राईकचे काय सबूत आहेत अशी मागणी CWC कडनं केली जाते.
ठीक आहे, आता ते CWCमध्ये सगळेच त्यांचे टॉप लीडर्स बसलेले आहेत, त्यांनी काय मागणी करावं त्याच्यात मी काय सांगणार आहे. आज देशापुढे प्रश्न एवढाच आहे की हा पहलगामच्या समोर तुमची कारवाई काय आहे, हा पहिला मुद्दा आहे. बाकी आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याला आहे ना पुढे भरपूर दिवस आहेत, कधी विचारता येतील तुम्हाला हे प्रश्न.
साहेब, नुकतंच मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यामध्ये अनेक राज्यातील महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी यांचा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यामध्ये नंबर आला. नाशिक असं शहर आहे, कुंभमेळा तोंडावर आहे, महापालिकेचा पण नंबर नाही, पोलीस विभागाचा पण नंबर नाही आणि जिल्हाधिकारी पण नाही. नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री नाही, त्यामुळे हे सर्व गोंधळ असं काही वाटतंय का आपल्याला?
पालकमंत्र्यांमुळे काय अडत नाही, परंतु जर अधिकारी जर व्यवस्थित काम करणारे असतील, शेवटी काम कोण करतं?
हो.
अधिकारीच करतात. कोण करतं प्लॅनिंग, एस्टिमेट्स कोण करतात, काय आवश्यकता आहे कोण करतं? त्या अधिकाऱ्यांनी विचारावं ना. काही लोकांना जे टाउन प्लॅनर्स आहेत तिथे नाशिकमध्ये राहतात, काही नगरसेवक किंवा काही आमदार आहेत, काही खासदार, त्या लोकांना विचार काय तुमचं म्हणणं आहे, काय बरोबर चूक करून ताबडतोब जे आखणी केली पाहिजे काय.
हो.
पण खरोखर मला अतिशय वाईट वाटतं की आता हल्लीचे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांकडून काही काम, काही काही लोक तर मला असे वाटतात की त्यांना त्यांचे कर्तव्यच माहिती नाही काय करायचे आणि त्यांना आणून बसवलं, असं माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना उद्वेग आणणाऱ्या आहेत.
हो.
साधी साफसफाई जी आहे किंवा अतिक्रमण हटवायला ते सुद्धा कोणी तयार होत नाही. हे माझं काम नाही, ते तुमचं काम नाही, ते त्याचं काम आहे, ते त्याचं काम आहे, असे उडवाउडवीचे उत्तर. असं आहे महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये कोणीही एक वीट जरी लावली काढली तरी महानगरपालिकेची परवानगी पाहिजे.
हो.
कुठलाही धंदा तुम्ही काढला तर तो अनधिकृत आहे, त्या धंद्याला परवानगी नाही, तिथे कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी बॉम्बे पोलीस ॲक्टमध्ये सुद्धा जे वाटसरू आहेत किंवा वाहनं आहेत त्यांचा रस्ता अडवणारे जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचं कलम त्यांच्याकडे आहे. साध्या गोष्टी करत नाहीत हे लोक, हे बाकीचं ते काय करणार आहे. सगळ्याच गोष्टी ज्या वाढत चालल्या तर मला वाईट वाटलं की या वर्तमानपत्रात काही लोकांनी हेडलाईन दिली, 19 खून का किती खून झाले.
हम्म.
पूर्वी आमच्याकडे जे नाशिकमध्ये नुसता चाकू हातात घेतला ही गावभर माझं यांनी चाकू काढला बाहेर.
हो.
आता तर काय सवय झाली आम्हाला सुद्धा वाचण्याची. मला असं वाटतं की कलेक्टर असेल, कमिशनर असेल, पोलीस कमिशनर असेल आणि जे प्लानर्स असतील त्या जिल्ह्याचे, त्यांची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. वाटेल तर अगोदर काय केलं, आराखडा केला तुम्ही 16,000 कोटी का 17,000 कोटी रुपयाचा, काय डोकं झालं, 17,000 कोटी कोण देणार होते तुम्हाला?
बरोबर.
काही ठीक आहे. आता म्हणतात आम्ही रिंग रोड करणार. अरे कुंभमेळा 2 वर्षावर आलेला, कधी ॲक्विजिशन करणार, काय करणार, काय त्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही की मागच्याच वेळेला आपण 2 रिंग रोड केलेले आहेत. एक इनर रिंग रोड आहे, एक आउटर रिंग रोड आहे. तो आउटर रिंग रोड मी जाऊनच आलो त्या दिवशी त्र्यंबकेश्वरून मी ज्या कावणायला गेलो, अतिशय उत्तम रस्ता, ते पहनेवरून जातो सगळे रस्ते. आता जिथे खराब झाला आहे ते रुंद करा, चांगले करा. इनर रिंग रोड जे आहे त्याचे काही काम आहे ते व्यवस्थित करा, चांगले करा. नवीन रिंग रोड करायचा आहे करा, माझं काय हरकत नाही. किती अडचण आहे. पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा. एवढं एक जरी काम केलं ना या महानगरपालिकेने, सरकारनं, बस आपोआप चांगला होईल आमचा कुंभमेळा. काही अधिक करण्याची आवश्यकता नाही, आपोआप होणार. सगळे रस्ते झालेले आहेत, शिर्डीचा रस्ता झालेला आहे, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झालेला आहे, घाट सगळे मजबूत व्यवस्थित तयार झालेले आहेत. काय जवळजवळ सगळी 80% कामं जी आहेत ती पाहिजे ती झाली. आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. मग काय नाही, अनेकांचं लक्ष फक्त जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट. आता आम्ही काय बोलायचं काय सोय नाही, पण माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर काम करावं. चला, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.